महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था व राज्य बाल संरक्षण संस्थेतर्फे मूर्तिजापूर येथे तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका, आशा सेविका, पोलीस पाटील यांची बाल संरक्षण मार्गदर्शन कार्यशाळा पार पडली. जिल्हा कार्यक्रम अधिकारी राजश्री कौलखेडे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. बाल हक्क संरक्षण आयोगाचे सदस्य ॲडव्होकेट संजय सेंगर, तहसीलदार गिरीशा लोखंडे, अमित रायबोले, सुजल देशमुख, अनिल राऊत, संतोष चक्र नारायण यावेळी उपस्थित होते. ॲडव्होकेट संजय सेंगर यांनी सोप्या भाषेत सर्वांना समजेल अशा शब्दात बाल लैंगिक अत्याचार अधिनियम दोन हजार बारा व बालविवाह अधिनियम दोन हजार सहा, बालकांची काळजी व संरक्षण या विषयावर प्रकाश टाकला. प्रशिक्षक संतोष चक्रनारायण यांनी प्रशिक्षणार्थी बालस्नेही ग्रामपंचायत, सक्षम बालक, बालकांचे हक्क व सुरक्षितता या विषयाची मांडणी केली. अनिल राऊत यांनी बाल भिक्षेकरी, व्यसनमुक्ती, बालमजुरी याबाबत प्रशिक्षण दिले. ग्राम बाल संरक्षण समितीचे कार्य व रचना समुपदेशक शरद तळेगावकर यांनी सांगितले. गिरीश पुसतकर, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, अकोला यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन शरयू जयंत तळेगावकर, चाइल्ड लाईन समुपदेशक यांनी केले, तर आभार जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजू लाडूरकर यांनी मानले. जिल्हा बाल संरक्षण कक्ष, चाइल्ड लाईन असिस्ट जस्टिस प्रकल्प अकोला, सुखाय फाउंडेशन, तीक्ष्णगत संस्था, विपला फाउंडेशन येथील अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.